नमस्कार, तर लाडक्या बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे आदिवासी विभागाचा जो निधी आहे तो इकडे लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आलेला होता. अजूनही जे आहे आता महिना संपत आलेला आहे, लाडक्या बहीण योजनेचे पैसे आत्तापर्यंत जमा झालेले नाही. तर हे पैसे कधी जमा होणार ते सुद्धा आपण बघणार आहोत. त्याचप्रमाणे जे आहे एक मोठी मागणी समोर आलेली आहे, म्हणजे काय की लाडक्या बहिणींची अशी मागणी आहे की एक तारीख जी आहे ती फिक्स झाली पाहिजे. म्हणजे पंचवीस तारीख म्हणा किंवा अठ्ठावीस तारीख म्हणा किंवा कोणती महिन्यातली एक तारीख म्हणा, सरकारने ती फिक्स केली पाहिजे आणि त्याच तारखेला जे पैसे बँक खात्यामध्ये जे आहे जमा झाले पाहिजे, असे लाडक्या बहिणींची मागणी आहे. आणि ती मागणीसुद्धा रास्त आहे, कारण बहुतांश वेळेस जे आहे मोठी या ठिकाणी प्रतीक्षा करावी लागत आहे आणि एक फिक्स तारीख जर झाली तर त्याचा खूप मोठा फायदा जे आहे यामध्ये लाडक्या बहिणींना होणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर अकरावा हप्ता आज बघा, आज जवळपास सत्तावीस अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान जे आहे अजूनही हप्ता जमा झालेला नाही. तर लवकरात लवकर हप्ता जमा करण्याची मागणी विविध स्तरामधून होत आहे. लवकर मागणी ही मान्य झाली पाहिजे.